नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप घोले. या वर्षी मे महिन्यामध्ये आपल्या भागामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण जास्त राहिलं. त्याच्यामुळे काय झालं की ऊस लागवड केल्यानंतर आता पहिलं काय व्हायचं की लवकर परिपक्व होणाऱ्या जातींना पोक्का बोईंग, तांबेरा हे आजार पडायचे. परंतु ह्या वर्षी 86032 जात ह्या जातील देखील पोक्का बोईंगचा आजार हा दिसू लागला तुम्हाला त्याच्यामध्ये. आता बघा, फलटण भागामध्ये आमचा दौरा चालू होता, तर ह्याच्यामध्ये बघा 8632 आपण हा ऊस बघितला, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला असे पोक्का बोईंगसारखे आजार बघा, हे तुम्हाला दिसत असेल, हे पोक्का बोईंगसारखे आजार तुम्हाला दिसत आहेत. याच्यामध्ये असं एक साधारणतः असं पिवळं पडतं बेटाड रोपटं, आणि त्याचा मधला जो पोर्शन असतो तो साधारणतः बघा असा सुरुळी मारल्यासारखा असा सरळ चालतो. नंतर हे सडतं, सडल्यावरती ते पूर्णपणे त्याची वाढ थांबते आणि हा आजार हवेमार्फत देखील पसरू शकतो. याच्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी काय घ्यायची तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. आता जो पोक्का बोईंग पडलेला जो मातृकोंब असेल किंवा फुटवा असेल, याचं पहिलं कटिंग करून तो कटिंग करून शेताच्या बाहेर टाकून तो जाळून टाकायचा. त्यानंतर त्याच्यावरती कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी करायची. त्याच्यामध्ये 22 टीन 250 ग्रॅम प्रति एकर आणि क्लोरोपायरिफॉस, आपण त्याला हमला वगैरे म्हणूया किंवा कॅनॉन, हे बुरशीनाशक आणि कीटकनाशक हे कॉम्बिनेशन करायचं आणि तुम्ही साधारणतः एकरी 8 ते 10 पंप करून अशा प्लॉटवरती फवारणी करून घ्यायची. तरच अशा प्लॉटचं जर निर्मूलन लवकर केलं तर पुढचा जो हवेमार्फत पसरणारा जो आजार आहे ते आपण वेळीच थांबवू शकतो. धन्यवाद.